महापालिकेचा महासंग्राम सुरू झालेला आहे आणि मी आहे सध्या उल्हासनगरचा पॅनल क्रमांक 20मध्ये. माझ्यासोबत आहेत पॅनल क्रमांक 20मधले अपक्ष उमेदवार पूनम मनोज शेलार. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. मॅडम, तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून उभे आहात, काय तुमचं विजन असणार आहे?
अपक्ष म्हणजे अपक्ष निवडणूक लढण्याचं एकच रिझन आहे की आम्हाला जनतेची सेवा करायची आहे, राजकारण खेळायचं नाही आहे. त्याच्यामुळे अपक्ष निवडणूक लढण्यासाठी हा मार्ग निवडला आहे की प्रभागाचा आपला विकास कसा होईल, आपल्या उल्हासनगरचा विकास कसा होईल, आपल्या माणसाचे प्रश्न कशी सोडवता येईल, या देखील म्हणजे यांचा विचार करून अपक्ष निवडणूक म्हणून.
मला एक सांगा, आपल्या प्रभागात काय नेमकी समस्या आहेत?
सर्वात प्रथम सर्वात मोठा प्रश्न आहे की डम्पिंग ग्राउंडमुळे जी दुरवस्था आहे त्याच्यामुळे दुर्गंधी, श्वास घ्यायला त्रास त्याच्यामुळे सर्व नागरिकांच्या आरोग्यावरती जो प्रभाव पडतो त्याच्यामुळे डम्पिंग ग्राउंडच्या त्रासामुळे तो सर्वात मोठा प्रश्न आहे. तशीच रस्त्याची दुरवस्था आहे, तसेच गटारी साफ, शौचालयाची व्यवस्था, ते सर्व गोष्टी म्हणजे नागरिकाची समस्या आहे.
तुम्ही प्रभागात प्रचार करताना नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
सर्व नागरिकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे, कारण की त्यांना आपला कुणीतरी माणूस आपल्या जी समस्या जाणून घेत आहे त्यांना ते म्हणजे एक आम्हाला आमचं समजून त्या समस्या आम्हाला सांगतात आणि आम्ही कित्येक 5 वर्षापासून त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या सर्व समस्यावर त्यांच्यासोबत असतो, म्हणून त्यांनी एक म्हणजे खूप चांगला प्रतिसाद त्यांच्याकडून आम्हाला आहे.
गेल्या खूप वर्षापासून तुम्ही या प्रभागात तुम्ही लोक समाजकारण करतायत. महिलांसाठी काही विशेष उपाययोजना तुमच्या मनात आहे का?
हो, तसे बचत गटाचे सर्व ज्या महिला असतील किंवा सर्वसामान्य जो महिला असतील त्यांच्यासाठी म्हणजे जो उद्योग असेल किंवा व्यवसाय असेल ते कसे राबवता येईल, त्यांच्यापर्यंत म्हणजे जी सोयी सुविधा असेल त्यांच्यापर्यंत किती पोहोचवता येईल यांच्याकडे आम्ही लक्ष देईल.
<clears throat> मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहेत?
मतदारांना एकच आवाहन करणार आहे, जी त्यांनी आम्हाला एक संधी दिली आहे त्या संधीचं आम्ही सोनं करून देईल.
आपल्यासोबत मनोज शेलार आहेत. आपण मनोज दादांना विचारूया. मनोज दा, अपक्ष म्हणून लढतायत. अपक्ष म्हणून लढण्याने समोर खूप काही मोठमोठे चॅलेंजेस असतात, कारण मोठे पक्ष असतात, पैसा असतो, सर्व काही गोष्टी असतो. मग असामध्ये अपक्ष निवडणूक लढणं हे किती तुम्हाला काय याच्यावरनं काय वाटतं?
मुळातच मला एक सांगा, अपक्ष म्हणून जो माणूस, जो काही कोणी पण नगरसेवक म्हणून या अपक्ष म्हणून उमेदवार असतो, त्याचा जर घरोघरी जर समजा दांडगा अनुभव असेल, जनसंपर्क असेल, तर त्याला अपक्ष किंवा पक्षाची काही एवढं म्हणजे मोठं ते नगण्य आहे. कारण जर आपण जर लोकांना आपल्यातलं कुटुंब म्हणून जर आज आपण जर राहिलो असेल, गेल्या 5 वर्षात ते आम्ही कोविडमध्ये जी कामं केलीत, लसीकरण असेल, त्यांचे किट असेल, त्यांना जेवण असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आम्ही त्यांना दिल्या, तिथनं आमची जी सुरुवात झाली आणि त्यांनी त्या दिवसापासूनच आम्हाला सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी एवढं प्रयत्न करताय तर तुम्ही आमच्या कुटुंबातले आहेत. कारण कोविडमध्ये कोणीही दवाखान्यात येत नव्हतं किंवा कुठल्याही प्रकारचं उपचार करून देत नव्हते आणि त्यावेळेस आम्ही त्यांना प्रत्येकाला लसीकरण करून दिलेत. माझ्या ऑफिसमधून, कार्यालयामधून जवळपास 3,500 आम्ही लोकांचं लसीकरण केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळे उपक्रम या प्रभागात राबवत आलो आहोत. ज्यावेळेस त्यांनी आत्ताही तुम्ही जर प्रभागाचा सर्वे केला तर त्यांचा फक्त एकच इच्छा आहे की OBC महिला असू देत किंवा कोणी असू देत, दादा आम्हाला तुमच्या घरामध्ये एक मतदान आम्ही नक्की करणार, कारण तुम्ही आमच्यातले आहात, तुम्ही आमच्या सर्व समस्या जाणताय, कारण तुम्ही आमच्यातले आहात. आम्हाला शेठ किंवा भाई अशी कुणीच नको, कारण आम्ही तुमचा कान धरून आम्ही काम करून घेऊ शकतो. तुम्ही ही माझी मुलगी आहे, सून आहे, या पद्धतीने आम्ही हक्काने बोलू आणि सर्व समस्यांचं निराकरण तुम्हीच करू शकता, कारण तुमचे आणि आमची नाळ जुळलेत.
बघायला गेले तर मनसेमध्ये तुम्ही खूप वर्षापासून तुम्ही काम करत होते. असं काय अचानक घडलं की निवडणुकीच्या आधी तुम्ही अपक्ष फॉर्म भरलेले आहेत?
सन्माननीय राजसाहेब आजही माझ्या हृदयात तसेच आहेत. त्यांच्यावरची निष्ठा माझी आजही तशीच्या तशीच आणि पुढेही राहील, ती कुठेच कमी होणार नाही. कारण सन्माननीय राजसाहेबांसोबत जेव्हा भारतीय विद्यार्थी सेनेपासून आम्ही काम करत होतो, सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हा पक्ष बदलला तेव्हा आम्ही कुठलाही विचार न करता पुढे भविष्यात काय होईल काय नाही आम्ही त्याच्यासोबत होतो. उल्हासनगर शहरामधून आम्ही दोघं जण होतो की जे सन्माननीय राजसाहेबांनी ज्यावेळेस पक्ष सोडला त्या दिवशी आम्ही कृष्णकुंज या त्यांच्या निवासस्थानी होतो. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांसोबत आम्ही प्रचार दौरे असतील, वेगवेगळ्या भागात मीटिंग्स असतील आम्ही केले. त्यांच्यानंतर कौस्तुभ देसाई म्हणून जे आमचे जिल्हाध्यक्ष होते त्यांनी देखील आम्हाला त्या टायमाला सहकार्य केलं आणि पहिला विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष म्हणून मला मान मिळालेला आहे. हे त्यांचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. आणि त्यांचा बोर्ड धरून आम्ही आज समाजकारण असेल, राजकारण, आम्ही तिथनं पुढे पुढे आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर काही कसं असतं राजकारणात एखादा जर छोटासा कार्यकर्ता ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे आणि तो जर आपल्यापेक्षा मोठा होत असेल तर नक्कीच तुम्हाला माहिती आहे राजकारणात कुठल्या प्रकारच्या त्या डाव आखले जातात आणि त्याला कसं कोंडीत पकडायचं आणि हे. आणि माझा स्वभाव मुळामध्ये चिडचिड आहे आणि जे असेल मी स्पष्ट वक्ता आहे.
म्हणजे तुम्ही या गोष्टीचा शिकार झालेले आहेत.
नक्कीच, कारण मी स्पष्ट वक्ता आहे, जे असेल मी तोंडावर बोलून देतो, माझ्या मनामध्ये काही नाही. सन्माननीय आमचे जे जिल्हाध्यक्ष होते डोंबिवलीचे माजी आमदार, ते कैलासवासी झालेत, हरिश्चंद्र पाटील, ते नेहमी सांगायचे तुझा स्वभाव माझ्यासारखा आहे, मी कार्यकर्त्यांना मला कोणाचे पैसे नको, मला काहीच नको, पण माझ्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलं त्याच्याशी मी करेल. हरिश्चंद्र पाटलांचा स्वभाव पण तसाच होता.
की ते कार्यकर्त्याला दोन वेळास कानाखाली मारतील, पण काम करून घे, शिव्या देतील.
जनतेला पक्षाशी घेणं देणं आहे का स्थानिक उमेदवारांशी?
जनतेला फक्त आणि फक्त त्यांच्यातला माणूस हवा आहे, कारण नगरसेवक हा माणूस म्हणून निवडला जातो जो त्यांच्या अपरात्री रात्री त्यांच्या सेवा करू शकतो, त्यांच्या आडअडचणी दूर करू शकतो, त्यांना सुखसुविधा देऊ शकतो. जनता त्यांना बघतात. आमदारकी खासदारकी असताना माणूस पक्ष बघतो. म्हणूनच मी सांगतोय ना, जो काम करणारा व्यक्ती असेल त्याच्या पाठी नक्कीच जनता असणार.
मतदारांना काय तुम्ही आवाहन करणार आहेत?
मतदारांना एकच आव्हान आहे आमचं की येत्या 15 तारखेला ज्या उल्हासनगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक ब मध्ये सौ शेलार पूनम मनोज, निशाणी आहे कपबशी, या कपबशीच्या समोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आम्हाला सेवेची संधी द्या, हीच एक विनंती. धन्यवाद.
अजून एक प्रश्न असा आहे की विजयी झाल्यानंतर तुमचा जो निशाणी आहे त्या कप बसीमध्ये विरोधकांना आणि बाकी लोकांना चहा पाजणार का?
100%. बघा, राजकारण कसं असतं, ज्यावेळेस निवडणुका असतील त्यावेळेस आपण त्या त्या पद्धतीने मतदान मागितलं पाहिजे ना आपण सगळ्यांनीच ओव्हरऑल. आणि मतदान झाल्याच्या नंतर, जिंकून आल्याच्या नंतर 100% आम्ही तर येणारच आहोत. आमची एक सीट ही कन्फर्म येणारच आहे, कारण जनतेचा आशीर्वाद आहे. त्यावेळेस या प्रभागाचा विकास करण्यासाठी जे विरोधात आहेत, आज उमेदवार असतील किंवा जे कोणी असतील, जे विरोधात प्रचार करत असतील, जे काय असेल, त्यांना सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही या पूर्ण प्रभागाचा, प्रेमनगर टेकडी असेल, गायकवाडपाडा असेल, हिल लाईन असेल, ST colony असेल, रायगड मित्रमंडळ असेल, न्यू नेहरू नगर आहे, खडी मशीनचा भाग आहे, दुर्गादेवी पाडा आहे, खामदेवपाडा आहे, ब्राह्मणपाडा आहे, या सगळ्या प्रभागाचा विकास कसा होईल यासाठी त्यांचं मार्गदर्शन मी घेईल. कारण ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. त्यांनी कामं जरी नसतील केली पण ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये मी त्यांचं सर्वांचंच मार्गदर्शन घेऊन या प्रभागाचा विकास करणार आणि झोपडपट्टी म्हणून जे नाव बदनाम आहे त्याचं नक्कीच हिरानंदानीसारखं पूर्ण माझं पॅनल हा मी नक्कीच करणार.
आपल्या माणसाला मतदान करा असं आवाहन शेलार दाम्पत्यांनी केली आहे. Ajay Sharma, Metro News, Ulhasnagar.